प्रत्येक वर्षी रक्षाबंधनला भद्रा असते. त्यामुळे राखी कधी बांधायची याबाबत प्रश्न निर्माण होतो. भद्रा कुठे आहे यावर बरेच काही अवलंबून असते. यावर्षीसुद्धा रक्षाबंधनला भद्रा आहे, परंतु ती कुठे आहे त्यानुसार रक्षाबंधन त्या काळात साजरी करायची की नाही हे ठरवले जाईल. रक्षाबंधन नऊ ऑगस्टला आहे. पंचांगानुसार भद्रा कधी आहे हे पाहूया. यावर्षी रक्षाबंधनला भद्रा आहे का? नऊ ऑगस्ट रक्ष नऊ ऑगस्टला रक्षाबंधन आहे. भद्रा मुख्यतः तीन ठिकाणी असते: स्वर्गलोक, पृथ्वीलोक आणि पाताळलोक. भद्रा जिथे असते त्याप्रमाणे तिचे परिणाम दिसून येतात. भद्रा काळात कोणतेही शुभ काम करू नये असे मानले जाते. शनिदेवाची बहीण आणि सूर्यदेवाची मुलगी म्हणजे भद्रा. भद्राचा स्वभाव खूप कठोर होता, त्यामुळे तिला पंचांगात स्थान देण्यात आले. भद्रा नेहमी अशुभ नसते, काही कामासाठी ती शुभसुद्धा मानली जाते. भद्राची गणना कशी करतात? पंचांगात भद्रा तिथी, योग, नक्षत्र, वार आणि करण यानुसार पाहिली जाते. त्यात करण महत्त्वाचे मानले जाते. एकूण अकरा करण आहेत. त्यापैकी काही स्थिर आणि काही अस्थिर असतात. शकुनी, नाग, किस्तुघ्र आणि चतुष्पद हे स्थिर करण आहेत. बालव, कौलव, तैतिल, ब बव, गर, विष्ठी आणि वाणिज हे अस्थिर करण आहेत. ते नेहमी बदलत असतात. भद्रा कुठे हे कसे ठरवतात? चंद्र जेव्हा मेष, वृषभ, मिथुन आणि वृश्चिक राशीत असतो तेव्हा भद्रा स्वर्गलोकात असते. जेव्हा चंद्र कन्या, तूळ, धनु आणि मकर राशीत असतो तेव्हा भद्रा पाताळात असते. आणि जेव्हा चंद्र कर्क, सिंह, कुंभ आणि मीन राशीत असतो तेव्हा भद्रा पृथ्वीवर असते. भद्रा स्वर्गलोकात आणि पाताळलोकात असताना अशुभ मानली जात नाही. म्हणजे भद्रा जिथे असते तिथेच ती जास्त प्रभावी असते. नऊ ऑगस्टला रक्षाबंधनला भद्रा कुठे आहे? नऊ ऑगस्टला चंद्र मकर राशीत आहे, त्यामुळे भद्रा पाताळ लोकात असणार आहे. भद्राचे मुख खाली दिशेला असणार आहे. त्यामुळे नऊ ऑगस्टला रक्षाबंधन भद्रा नसल्यामुळे सकाळी करणे शुभ आहे. भद्रा पृथ्वीवर असताना शुभ कार्य टाळावे, नाहीतर चांगले फळ मिळत नाही. यावर्षी रक्षाबंधनला भद्रा नाही, त्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन सण साजरा करू शकता.